न तर कधी करणार, काय करणार, चार दिवस झाले अजून का नाही हल्ला, अरे काय जेवण आहे का? सरकारने ॲक्शन घ्यायला सुरुवात झालेली आहे. असं आहे की तुम्ही जर गोळीबार केला तर पन्नास, शंभर, दोनशे लोक जातील, पण तुमचं पाणी जर बंद केलं लाखो लोकांवर गदा येणार आहे, तर वेळ लागेल. पण फार मोठी ॲक्शन आहे, लक्षात घ्या तुम्ही. समजा आपलं जे ॲप सगळं पाणी बंद झालं, प्यायला सुद्धा पाणी नाही, शेतीला पाणी नाही, वर्ष दोन वर्षात काय हालत होईल आपली, त्याचा विचार करा ना तुम्ही. तसं करोडो लोक त्या पाण्यावर आहेत, अर्ध्यापेक्षा जास्त मला असं वाटतं पाकिस्तान असेल. किती मोठी ॲक्शन आहे. म्हणजे एक पासष्ट साली लालबहादूर शास्त्री त्यांनी लाहोरपर्यंत सैन्य नेलं, त्याच्यानंतर ताशकंदमध्ये सुलूक झाला, पण ही ॲक्शन नाही घेतली. इंदिरा गांधी एका पाकिस्तानचे दोन देश केले एकाहत्तर साली, पण ही ॲक्शन घेतली. ही ॲक्शन ही खरोखरच कडक ॲक्शन आहेच. आणि अधिक दुसरी काही ॲक्शन घ्यायची आहे तर ते तुम्हाला सांगून काही राज्य ते मोदी साहेब किंवा ते मंडळी करणार नाही, आणि सैन्यसुद्धा तुम्हाला सांगणार नाही. जे काय करायचं तेही तयारीत असतात हो. त्यांच्याकडे पण सैन्य आहे, त्यांच्याकडे पण दारुगोळा आहे, त्यांच्याकडे पण सगळं. या सगळ्या परिस्थितीचा विचार करून काय करायचं ते आपले लोक करतील. आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. न तर कधी करणार, काय करणार, चार दिवस झाले अजून का नाही हल्ला, अरे काय जेवण आहे का?
साहेब, हे पाणी बंद केलं आहे, पण त्याचा परिणाम किती दिवसांनी होईल?
दादांचं एक.
कारण त्याच्यावर बी टीका होती का त्याला दहा पंधरा वर्ष लागतील पाणी बंद व्हायला.
ठीक आहे, पण पूर्ण ताकद शक्ती जर लावली सरकारनं काय तर तिथले आपल्या आपले पण डॅम्स त्याच्यावर आहे. झटपट जे आहे ताबडतोब त्याची उंची वाढवता येईल तुम्हाला, पाणी अडवता येईल, काही पाणी जे आहे दुसऱ्या नदीजोडमधून खाली वळवता येईल. त्याच्या ज्यात आपले इंजिनियर्स बसलेत ना, जलतज्ञ बसलेत ना, काय करायचं ते एकदा ठरलं ना, आणि भारत सरकार आणि देशानं ठरवलं, भारत सरकारनं ठरवलं म्हणजे देशाने ठरवलं, तर सगळेचे सगळे लोक कामाला लागतील. वर्षभरामध्ये त्या आत त्याचे जे आहेत तुम्हाला अतिशय वाईट जे आहेत परिणाम पाकिस्तानात झालेले दिसून येतील.